श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तर आज 31 मार्च, तर श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन सोहळा, तर तो आम्ही कसा आनंदात सेलिब्रेट केला आहे हे तुम्हाला पुढे पाहायला नक्कीच भेटेल. तर इथे रथयात्रा निघाली होती, मग चौका चौकात बालसंस्कार वर्गाचा कार्यक्रम झाला. तर पहा पुढे.
निराकार गुरु गुरु रे निर्गुण, कृष्णकार गुरु विश्वंभर. निराकार गुरु गुरु रे निर्गुण, कृष्णकार गुरु विश्वंभर. गुरु विन नोहे साधु मुनी जन, गुरु विन साहू कैसे जीवन, गुरु विन नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण. गुरु विन नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. प्रथम अवतार दत्त गुरूंचा जन्माला पिठापुरा. श्रीपाद वल्लभ मनुष्य रूपी गुरु लाभला चराचरा. जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मग सांगे गुरु, मग सांगे गुरुचे लक्षण, गुरु चरिताचे कर पारायण. गुरु मग सांगे गुरुचे लक्षण, गुरु चरिताचे कर पारायण.
तू सांगू मी चिंता माझी, प्रभू सर्व जाण. संकटात उठी माझ्या स्वामी इथे नाम. शरण आलो मी द्यावा तरणाची ठाव, तुम्हा पाय धरले माझ्या जीवनाची नाव. चरित्र करता नारायण जीवन होई साकार. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
कोटी कोटी कंठातून उमटे दिव्य एक ललकारी लय भारी. कोटी कोटी कंठातून उमटे दिव्य एक ललकारी लय भारी. मला दावला मार्ग सुखाचा पुन्हा दत्त अवतारी लय भारी. ओ मला दावला मार्ग सुखाचा पुन्हा दत्त अवतारी लय भारी. पैसे लावला दीन पतिता लय भारी. भरले संकट हरली चिंता लय भारी. गया नहीं जिंदा है स्वामी, स्वामी अंतर्यामी लय भारी. समर्थ स्वामी लय भारी, स्वामी समर्थ लय भारी, समर्थ स्वामी लय भारी, स्वामी समर्थ लय भारी, लय भारी, लय भारी, लय भारी, लय भारी, लय भारी.
हे सगळे क्षण खूप आनंदाचे होते. तर हे पहा, आमचे आहे स्वामी समर्थ महाराजांची रथयात्रा. तर हे सगळेजण खूप एन्जॉय करीत होते. म्हाताऱ्या माणसांपासून तरुण मुलांपर्यंत सगळेच आम्ही स्वामी प्रकट दिन खूप आनंदात सेलिब्रेट करतो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि चला भेटूया तर पण मग पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.